अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shree swami samarth. मी mamta joshi आणि shree swami samarth या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर स्वामी भक्तो, आज आपण बनवलेली आहे स्वामींची सुंदर पैठणी वस्त्र आणि feta. आणि हा सुंदर वस्त्र आणि feta जो जाणार आहे तो आपला पालघर मठामध्ये. तर ही ऑर्डर एका ताईंनी दिलेली आहे. त्या ताईंचं सरनेम आहे वर्तक. तर त्या ताईंनी सांगितलेलं होतं की मला स्वामींसाठी पैठणी वस्त्र फेटेच हवेत. तर त्यांनी स्वामींसाठी पैठणी वस्त्र फेटे प्लस त्याच्याबरोबर त्यांनी घेतलेलं आहे आपलं स्वामींचं पादुका ठेवण्यासाठी सुंदर असं आसन सुद्धा मी पैठणीतच बनवलेलं आहे. पुन्हा स्वामींची लहान मूर्ती आहे त्यांच्यासाठी सुद्धा वस्त्र आणि feta पैठणीमध्येच केलेला आहे. त्याच्यानंतर आणखी लहान दोन आसन आहे जे लहान मूर्तीसाठी आहे आणि गणपती बाप्पासाठी आहे. तर ते पैठणी वस्त्र फेटे कसे बनले आहेत ते मला तुम्ही नक्कीच सांगा. तर चला आपण पाहूया व्हिडिओ.
तर स्वामी भक्त, तुम्ही पाहू शकता हे सुंदर पैठणी वस्त्र आहे आणि ही स्वामींची मोठी मूर्ती जी पालघर मठामध्ये आहे. आणि ही ऑर्डर आहे वैशाली वर्तक ह्या ताईंची आहे जे पालघरला राहतात. तर तुम्ही पाहू शकता की इतकं सुंदर असं पैठणीचं कापड आपण इथे घेतलेलं आहे आणि हा सुंदर feta जो खूपच छान आणि इतकं सुंदर झालेला आहे. मी म्हणते म्हणून नाही, पण तुम्हीही सुद्धा सांगा मला की हा feta कसा तयार झालेला आहे. तर ह्या प्रकारे मी असं स्वामींचा सुंदर असा feta बनविला आहे. आणि हे पैठणीमध्ये सुद्धा आसन त्यांना हवं होतं, त्यांनी पूर्ण पैठणीमध्ये सगळं बनवून घेतलेलं आहे. स्वामींचे वस्त्र हे लहान मूर्तीसाठी स्वामींचे वस्त्र आणि पगडी आहे आणि दोन आसन बनवून घेतले आहे जे स्वामींसाठी आसन आणि दुसरं गणपती बाप्पासाठी हे आसन आणि लोड आहे जे लहान स्वामींची मूर्ती आहे त्यांच्यासाठी. तर अशा प्रकारे हे लोड आणि आसन तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आणखीन हे मोठं आसन आहे जे पादुका ठेवण्यासाठी त्यांनी बनवून घेतलेलं आहे. तर पूर्ण त्यांनी असा पैठणीचा सेट त्यांनी आपल्याकडून बनवून घेतलेला आहे.
तर स्वामी भक्त, तुम्ही पाहिलात की स्वामींचे किती सुंदर वस्त्र आणि फेटे तयार झालेले आहेत. तर एक मला सांगायचं होतं की बरेच लोक म्हणतात की एवढा वेळ लागतो का, एवढे दिवस लागतात का? तर हो, एवढा वेळ पण लागतं आणि एवढे दिवसही लागतात. याचं कारण आहे असं आहे की म्हणजे बरेच लोकांचे ऑर्डर असतात, काही जणांचे 12-12 वस्त्र फेटे असतात. तर फेटे बनवायला खूप वेळ जातात. असं नाही की कमी पैसे देते घेते म्हणून मी काहीही बनवून देते, कारण की वेळ जातं. जेव्हा ते फेटे तुम्हाला मिळतात तेव्हा कळतं की त्याच्यामध्ये किती मला डिटेलिंग करावी लागते. लहान लहान असल्या तर लहान लहान गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्यावे लागतात, त्याच्यामुळे वेळ लागतो. आणि पुन्हा असं नाही की फक्त एक दोनच ऑर्डर असतील तर लवकर होत असेल, तर बरेच ऑर्डर असतात आणि काही जणांची तर खूप मोठी ऑर्डरसुद्धा असते. काही जणांना पूर्ण सेट हवा असतो, काही जणांना 12 वस्त्र फेटे पाहिजे नसतात, त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकारचे असतात फेटे असतात, पेशवाई असते, मल्हारी असते.
म्हणून जरा वेळ. तर peshvai pagdiमध्ये सुद्धा वेळ जातो आणि mhallri pagdi बनवण्यामध्ये सुद्धा वेळ जातो. तर काय होतं अशा वेळी म्हणजे मला स्वतःला असं वाटतं की जाऊ दे, मी हे जे करते ते चुकीचं करते, की कदाचित मी ऑर्डर नाही घेतली पाहिजे जास्त, कारण की मला कोणालाही नाही म्हणता येत नाही की नाही ताई मी नाही करून देणार. लहान स्वामींची मूर्ती असली तरीसुद्धा माझा हाच प्रयत्न असो की नाही त्यांनाही वस्त्र मिळू दे. मी काही वेळा बरेच लोकांना मी नाही सुद्धा म्हटलं आहे की ताई एवढी लहान मूर्तीसाठी नाही होणार, पण तुम्हीच जरा समजून घ्या की म्हणजे बघा महिन्याचे 5 दिवस तर मी नाहीच करत, कारण की अडचण असते की मी नाही वस्त्रांना हात लावत. मग त्याच्यानंतर मग जे उरलेले दिवस असतात त्याच्यामध्ये एवढे बरेच ऑर्डर असतात, तर प्रत्येकांची एक एक ऑर्डर पूर्ण करायला मला पूर्ण एक दिवस जातो. त्याच्यामध्ये माझं घर, माझ्या घरामध्ये सुद्धा मला पाहायचं असतं, जेवण असतं, माझा 10 वर्षाचा मुलगा आहे त्याचं सगळं बघणं, म्हणून मला हे सगळं करायला उशीर होतं. पण प्लीज तुम्ही समजून घ्या. तर बरेच लोक मला समजून घेत आहेत, त्याच्याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे तुम्हा सर्वांची. आणि म्हणजे ज्यांच्यापर्यंत नाही पोचलेत त्यांच्यापर्यंत पण लवकर पोचेल, कारण की बघा असं वाटतंय की तुम्हाला की मी म्हणजे लवकर ऑर्डर देत नाही, लवकर ऑर्डर देत नाही. मी एकटीच बनवणारी आहे, त्याच्यामुळे वेळ लागतं. आणि खरं तर माझे मिस्टरसुद्धा मला हेल्प करतात, असं नाही की मी एकटीच करते, ते सुद्धा हेल्प करतात. पण ज्या गोष्टी अशा असतात ज्या मेन मेन असतात त्या मलाच कराव्या लागतात. त्याचसोबत तुम्हाला हे पण माहीत असेल की मी डेकोरेशनच्या सुद्धा गोष्टी तयार करते, तर ते सुद्धा बनवायला वेळ लागतात. तर मी जेव्हा रात्री फ्री असते ना तेव्हा मी त्या डेकोरेशनच्या वस्तू बनवते आणि पूर्ण दिवस माझा फक्त फेटे बनवण्यामध्येच जातो. तर असो तुम्हाला उशिरा माझे वस्त्र फेटे पोचत असेल तर त्याच्याबद्दल मी माफी मागते आणि तुम्ही मला खरंच समजून घेताय त्याच्याबद्दल तर मी खरंच खूप, मला असं वाटतं की माझ्याकडे उत्तरच नाही, म्हणजे मी तुम्हाला काय म्हणू की तुम्ही एवढं समजून घेताय. आणि बरेच लोकांनी समजून नाही घेतले, बरेच लोकांनी असं म्हणाले की एवढे दिवस लागतात का, एवढे वेळ लागतं का, जर तुमच्यानी नाही होत आमचे पैसे रिटर्न करा. तर मी बरेच लोकांचे पैसे रिटर्न सुद्धा केलेत. मी विचार केला जाऊ दे, कदाचित हे वस्त्र स्वामींचे त्यांच्यापर्यंत नाही पोचत असणार, पण असो कधी ना कधी माझे हे वस्त्र त्यांच्यापर्यंत सुद्धा पोचतील. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि सांगायचं होतं थोडं व्हिडिओमध्ये मला म्हणजे जमत नाही कसं बोलायचं, कारण की सवय नाही आहे, म्हणून मी लवकर जास्त व्हिडिओ अपलोडसुद्धा करत नाही, कारण की वेळ नाही, असं वाटतं की टाईम वेस्ट होता याच्यामध्ये माझं. म्हणून जेव्हा पण फ्री होते तेव्हा रेकॉर्डिंग करते किंवा एखादा व्हिडिओ घेते मी. तर असं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि स्वामींचा हा feta कसा वाटला तो मला नक्कीच कमेंट करा.
असं वाटतं जर कमेंट आली तर असं वाटतं की नाही, मी खूप सुंदर feta बनवलेला आहे. त्याच्यामुळे तुमची कमेंट खूप महत्त्वाची आहे माझ्यासाठी. आणि असं तर तुम्ही मला रोज खूप भरभरून आशीर्वाद देतात जेव्हा स्वामींचे वस्त्रफेटे तुमच्यापर्यंत पोचतात आणि इतके आशीर्वाद मला मिळत आहे ना, याच्यासाठीच मी ही सेवा करते, पैशांसाठी नाही करत आहे. कारण की हा कोणताही माझा बिझनेस नाही आहे. बरेच लोकांनी मला असं पण म्हणाले, तुम्ही असा बिझनेस करता का, तर नाही, हा बिझनेससाठी नाही आहे, तर ही एक सेवा आहे. तर कशी वाटली माझी ही छोटीशी सेवा ती मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. shree swami samarth.